नमस्कार, मैत्री मराठी चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पाहत आहोत कृष्णाने खीर बनवली म्हणून भक्ती तिला चिडवत होती की मी तुला इतकी समजवायची, स्वयंपाक शिकवायची, त्यावेळेला तुला काहीच शिकायचं नव्हतं आणि इतक्या वर्षांपूर्वी बानी जे सांगितलं ते तुझ्या कसं काय लक्षात आहे? तर ती तिला म्हणते, तू बा तू तू आहे आणि बा बा आहे, त्यांनी मला जे शिकवलं मी ते लक्षात ठेवलं. आता पुढे इकडे आढळराव पाटील बाहेरून आलेले असतात. त्याच वेळेला त्यांना फोन येतो आणि गावच्या देवीच्या मंदिरात चोरी झाली ही बातमी त्यांच्या कानावर त्यांचा माणूस पोचवतो आणि ते ऐकल्यानंतर त्यांना धक्काच बसतो. कोणी केलं आहे माहीत नाही, पण इथे जयवंतराव आणि त्यांची माणसं गावभर चौकशी करताय, फिरताय आणि ते माहिती काढण्याचा प्रयत्न चालला आहे. जोरदार प्रयत्न चालू आहे जो कोणी चोर आहे तो पकडण्यासाठी. हे सगळं ऐकल्यानंतर खरं तर यांच्या डोक्यात बरोबर जो विषय आला आहे की आजच चोरी कशी झाली, आजच आपली सून त्या मंदिरात गेली, हे सगळं बाळजाबाईंनी केलं असावं. आणि तो माणूस त्यांना सांगू लागतो, मी आणखी सखोल माहिती काढतो आणि तुम्हाला ती सगळी माहिती लवकरात लवकर पुरवतो. खरं तर आमची बायको हे सगळं करू शकते हा डाऊट इथे आढळराव पाटील यांना आलेला आहे. घरामध्ये जाऊन ते बसतात. सगळेजण वाट पाहत असतात की कधी एकदाची नैवेद्याची काहीतरी गोष्ट येईल देवीला आणि पूजेला सुरुवात होईल, म्हणून तिथे सगळे वाट पाहत असताना तिकडे घाईघाईने कृष्ण आलेले असते आणि दुष्यंतला तर झटकाच बसतो की हिला काही बनवता येत नाही, मग एवढ्या पदार्थ बनवून कसं काही घेऊन आली आहे. मग कृष्ण सांगू लागते की मी नैवेद्यासाठी खीर बनवली आहे, गुरुजींकडे ती देऊ लागते. आढळरावांनाही खूप छान वाटतं की आपल्या सुनेने पहिल्यांदा देवीच्या नैवेद्यासाठी काहीतरी बनवलं आहे. मग काय बनवलं आहे म्हणून बाळजाबाई प्रश्न करू लागते. आनंदाने सांगते कृष्णा की मी आज तांदळाच्या याची खीर बनवली आहे देवीच्या नैवेद्याला. त्यावेळेला ही गोष्ट ऐकल्यानंतर तिथेच लगेच थांब सुनबाई, ही खीर तू कशी बनवली म्हणून आता विचारणा होऊ लागली. त्यावेळेला ती सांगते की मी दूध घेतलं, साखर टाकली, तूप टाकलं, भात टाकला, हे सगळे पदार्थ एकत्र करून थोडीशी इलायची घातली आणि बनवली मी अशी खीर. अशी एकदम भिकारडी खीर, तेही आमच्या घरातल्या देवांना, असं म्हणत उच्चार करत इथे बाळजाबाई बोलू लागते की असली खीर काही देवाला नैवेद्याला मला काही चालणार नाही. एवढं आपलं भरलं घर आहे, काजू आहे, बदाम आहे, केशर आहे, एवढे सगळे पदार्थ असताना एकदम साधी सिंपल अशी खीर बनवून आपल्या देवांना नैवेद्याला दाखवत आहे, ही गोष्ट काही मला पटत नाही. तुझ्या घरी आहे सुनबाई गरिबी, त्याच्यामुळे तुला गरिबीत नांदायची सवय, पण आमच्या घरी श्रीमंती आहे बाई, आम्हाला देवालाही अशाच गोष्टी द्यायला आवडतात, असं म्हणत इथे मैनावतीलाही बाळजाबाई सांगते की आपण जो बनवलेला नैवेद्य आहे तो देवीला घेऊन या. मग मैनावती जाते आणि बाळजाबाईला दाखवायला घेऊन येते की पुरणपोळी, सागरसंगीत, वरण भात सगळं काय आणून नैवेद्याला आपण असं बनवलं आहे, देऊ का नैवेद्याचं ताट, असं म्हणत बाळजाबाई म्हणते हो द्या, हेच ताट द्या. त्यावेळेला आता कृष्णाला मात्र संताप येऊन जातो. ती सगळ्यांसमोर काहीही विचार न करता बाळजाबाईला थेट बोलू लागते की मला हे तुमचं वागणं काही पटलेलं नाही आणि मी बनवलेली खीर गरिबाची आणि तुम्ही बनवलेलं अन्न श्रीमंताचं. आपण माणसा माणसात भेदभाव करत नाही, अन्नामध्ये तरी का करावा? आणि देवाने ह्याच थोडी सांगितलं आहे श्रीमंताच्या घरातनं हेच आलं पाहिजे, गरिबाच्या घरातनं हेच आलं पाहिजे. खरं तर भक्तीने, श्रद्धेने आणि जे काही मनातून निर्माण होईल तेच सगळं देवाला आवडतं ना. मग आपण एवढा भेदभाव का करायचा? ही गोष्ट आता थेट तिने बाळजाबाईला विचारली आणि माझ्या नैवेद्याला काय प्रॉब्लेम आहे देण्यामध्ये हाही प्रश्न विचारला. आणि ह्या गोष्टीवरती इथे आढळराव पाटील मात्र तोरात बसलेले असतात. घ्या शेरावर सवा शेर, अशीच सुनबाई पाहिजे होती यांना. आता हा प्रश्न विचारल्यामुळे दुष्यंतला राग येतो. माझ्या आईशी असल्या स्वरात बोलायचं नाही, माझी आई जो पण विचार करते तो चांगलाच करते आणि तिला जर वाटतंय ते बरोबर आहे तर ते बरोबर आहे, तू तिला असं बोलायला नको होतंस असं म्हणत ती तिथे सांगू लागते की हे बघा, मला ना हे गोष्टच पटत नाही की नैवेद्याची गोष्ट गरीब आणि श्रीमंत असू शकते आणि मी जर काही चुकीचं बोलले असेल तर तुम्ही ते मला नक्की सांगा का मी चुकीचं वागले, चुकीचं बोलले. दुष्यंत मात्र त्यांना सांगत असतो की माझ्या आईचं मला अपमान सहन होणार नाही. आणि इथे बाळजाबाई समोरच कृष्णा नोकरांना विचारते की आपल्या गरिबांच्या घरात हीच गोष्ट बनते की नाही हो मधू काका, आणि नोकऱ्यांबरोबर आमची तू बराबरी करते. हे ऐकल्यानंतर तर बाळजाबाई आणखी जास्त संतापतात. भक्ती मात्र आता प्रसंग अवधान राखून सगळ्यांसमोर बोलू लागते की मला माझ्या बहिणीला माफ करा, ती जर काही उचनीच बोलली असेल, तिला सवय नाही तुमच्या श्रीमंतीची म्हणून तिच्या हातनं चूक झाली, तिला माफ करा. असं म्हटल्यानंतर खरं तर दुष्यंतलाही जरा पश्चाताप होऊ लागतो की आपण खरंच चुकीचं वागलो का. तर तो भक्तीला म्हणतो तुम्ही माफी मागू नका, याच्यात चुका असं काही नाही, मला पटतंय कृष्ण जे बोलत आहे की गरिबाचं नैवेद्य श्रीमंताचं नैवेद्य असं काही नसतं ना, आणि खरंच आई मलाही कृष्णाचं बोलणं पटत आहे असं म्हटल्यानंतर इथे बाळजाबाईने लगेच तिचं मन तोंड बिंड सगळं काही एकदम चेंज केलं आणि ती म्हणू लागते की वाह सुनबाई वाह, तुम्ही तर आमचं मनच जिंकून घेतलं आहे, तुमची आम्ही परीक्षा पाहत होतो, तुम्ही असं सगळं केलं आहे, मग आम्ही तुम्हाला काय म्हटल्यानंतर तुम्ही काय बोलतात, खरंच मला पटलं हं तुझं हे रोखठोक बोलणं असं म्हणत शाबासकीची थाप तिच्या पाठीवर ठेवत नैवेद्याचं ताट आता ती गुरुजींकडे द्यायला सांगते. दोन्हीही ताटं नैवेद्याची गुरुजींकडे दिली जातात. मग गुरुजी सांगतात की चला आरतीला चला, घाई गडबड करा आणि खूप उशीर होत चालला आहे. इथे बाळजाबाईच्या हातामध्ये मैनावती ताट देऊ लागते आणि सांगते की घ्या आरती तुम्ही. बाळजाबाई मोठ्या तोऱ्यात पदर सावरत दागदागिन्यांना नीटनेटकं करत निघते बाई पूजेचे ताट घ्यायला. आता आढळराव पाटील मात्र म्हणतात की नव्या जोडीने ही पूजा करावी, देवीच्या मंदिरात जाऊन एवढ्या भल्या पहाटे व्रत केले माझ्या नवीन सुनेने, तिनेच हे व्रत पूर्ण केल्यामुळे तिने आरती करावी देवीची. तुम्हाला सगळ्यांना काय वाटतं?
लगेचच इथे बाळजाबाई म्हणते, हो तुम्ही जे बोलताय ते मलाही पटत आहे, काही हरकत नाही. हो दुष्यंतराव, घ्या तुमच्या हातामध्ये ताट आणि करा आरतीला सुरुवात, असं म्हणत ती दुष्यंतला जोडीने आरती करायला सांगते. पण सुनेच्या हातात ताट दे असं नाही म्हणत ती. आणि मग दुष्यंतच्या हातात ताट घेतलं जातं, हाताला हात लावून इथे कृष्णा उभी राहते आणि सुरुवात होती ती देवीच्या आरतीची. आणि आरती मस्तपैकी सुरू झालेली असते. दोघंजण एकमेकांकडे पाहत असतात आणि हे सगळं काही आनंदाने होतंय म्हटल्यावर कृष्णाला खूप छान वाटत असतं. पण आढळराव पाटीलला यांना जरा शंकेची पाल चुकचुकत आहे की ह्या बाईचा नक्कीच काहीतरी मोठा डाव आहे आणि तो काय आहे तो कळायला हवा अगोदर आणि लवकरात लवकर तो उधळून नाही लावायला हवा, नाहीतर ही बाई आपल्या सुनेला घराबाहेर काढायलाही कमी करणार नाही. तिचा प्रयत्न तर तोच आहे. इथे दुष्यंतला आश्चर्य वाटतं, ही मुलगी माझ्याकडे मदत मागत होती, म्हणत होती मला काही येत नाही येत नाही, म्हणता म्हणता तिने खीर बनवून आणली, असं कसं शक्य झालं? आता त्याच वेळेला तिथे कृष्णा येते गरम गरम खिरीची वाटी घेऊन. अहो गरम आहे गरम आहे म्हणत घ्या तुमच्या हातात. तर त्याच्या हातात घ्यायला जातो, त्याला चटका बसतो. चटका बसल्यावर तो मग तिच्यावर रागवतो. ती पटकन त्याचा हात हातात घेते, फुंकर मारते आणि त्याच्या हाताला लागलेल्या चटक्याला शांतपणे फुंकर मारून त्याला समजवत असते. आणि पटकन तो तिच्या हातातनं हात काढतो आणि तिच्याकडे पाहत असतो. मग ती त्याला खीर खायला आग्रह करते, तर तो नकार देतो. पण देवाची नैवेद्याची खीर आहे, नाही म्हणायचं नाही असं म्हणत ती त्याला एक तरी चमचा खाया असं सांगू लागते. मग तो म्हणतो ठीक आहे, एकच चम्मच खाईल मी. मग ती त्याला एक चमचा भरवू लागते आणि स्वतःच्या हाताने तो मग एक चमचा घेतो आणि स्वतःच्या हातानेच तो खिरीचा चमचा चाखून पाहतो. खीर खाल्ल्यानंतर त्याच्या तोंडातून जो शब्द निघाला तो असतो वाह. पण परत भानावर येतो की आता ह्या मुलीची तारीफ आपण केली तर ही आपल्या डोक्यावर मिरेच वाटेल. मग तो म्हणतो ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, मला नको आहे आता घेऊन जा. मग ती म्हणते खरंच तुमच्या शहरात वा अशी तारीफ करून नको नको म्हणायची पद्धत आहे का? तर तो म्हणतोय बाई माझं डोकं खाऊ नको, तुला जा सांगतोय, माझ्या समोर उभी राहू नको. मग मुद्दाम खिरीची वाटी ठेवून कृष्णा बाहेर निघून जाते. कृष्णा नक्की गेली की नाही चेक करून लगेच दुष्यंत त्या खिरीवर झपेटून पडतो. खीर घेतो, गबागबा स्वतःच्या हाताने चमच्याने खाऊ लागतो. आणि पुन्हा एकदा कृष्णा हळूच डोकावून आतमध्ये पाहते तर आपले दुष्यंतराव पाटील मस्तपैकी खीर खाताय. ती पाहते, आनंद वाटतो तिला, त्याने दिलेल्या खिरीला मान तिला आवडलेला असतो. आणि ती मग जाते आढळराव पाटील यांच्या खोलीमध्ये खिरीची वाटी घेण्यासाठी. पण आढळराव पाटील इथे ताव मारत असतात खिरीवरती, मस्त हाताने बोटाने चाखून चाखून ती खीर खात असतात. आणि तिथे कृष्णा त्यांना मी आत येऊ का प्रश्न करते, तर ते म्हणतात अरे येऊ का येऊ का विचारायचं नसतं, मी तुझं बापासारखं आहे, एकदम खोलीत बिंदास घुसायचं, येऊ का म्हणायचंच नाही आपल्यासमोर.
असं म्हणत तिला ते सांगतात, एक सांगू खीर इतकी फक्कड झाली आहे, कोणाला आवडो न आवडो पण आपल्याला मात्र खीर खूप आवडलेली आहे आणि कोणाचा काही विचार करायचा नाही. मी आहे नाही तर तुझ्यासाठी तुझा पाठिंबा देण्यासाठी भक्कम माणूस मी सांगतोय तुला, एकदम छान खीर बनली. आणि खरंच नवऱ्याच्या मनावर जर तुला राज्य मिळवायचं असेल तर तू याच प्रयत्नांनाच पुढे ठेव आणि जेवण एकदम सुंदर बनवून दुष्यंतचं मन जिंक. मग ती वाटी घेऊन निघते. त्याच वेळेला बाहेर डोकावून इथे आढळराव पाटील खोलीचं दार बंद करतात आणि म्हणू लागतात की मला तुझ्याशी एकांतात एक गोष्ट बोलायची. तर ती काय, आता इथे देवीच्या मंदिरात सोन्याच्या दागिन्यांची चोरी झाली, तू सकाळी मंदिरात गेली तेव्हा तुझ्या नजरेस काही वेगळं असं पडलं का? मग तिला तो खूप मोठा धक्का बसतो की आपण आज मंदिरात गेलो ना, आजच देवीच्या दागिन्यांची चोरी झाली आणि आता आपल्यावर चोरीचा आळ येतोय की काय. ही गोष्ट ऐकल्यानंतर खरंच खूप मोठा धक्का इथे कृष्णाला बसतो. गावकरी मात्र आता हळूहळू बाळजाबाईंच्या दारासमोर येऊन जमतात आणि सांगतात की मंदिरात आज पहाटे तुमची सूनबाई गेली, तिचं वागणं संशयास्पद होतं, अख्ख्या गावाला संशय आहे की तुमच्या सुनेनेच ते दागिने चोरले. आता बाळजाबाई इथे लगेच अख्ख्या गावासमोर बोलू लागते, जर माझ्या सुनेने असं काही केलं असेल तर मी तिला माझ्या घरात नांदवणार नाही, आत्ताच्या आत्ता मी तिला घरातून हकलून देईल. बाळजाबाईसमोर इथे दयावया इथे कृष्णा करते, मी असं काही केलेलं नाही, मी चोरी केलेली नाही म्हणून सांगू लागते. बाळजाबाई अख्ख्या गावाला शब्द देते, जर माझ्या सुनेने चोरी केली असेल तर तिच्या गावात धिंड काढून तिला मी कायमची माहेरी पाठवते. दुष्यंतने हे सगळं ऐकल्यानंतर तो म्हणू लागतो की माझ्या घरातली बाई असं काहीही करू शकणार नाही, तिने सोन्याचे दागिने चोरलेले नाही याचा मी पूर्णपणे हम्या घेतो आणि जर कोणी चोरी केली असेल तर ती गोष्ट आम्ही दोघं मिळून शोधून काढू. दुष्यंतने बायकोची बाजू सगळ्यांसमोर घेऊन आईलाच तोंडावर पाडलेला आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळणार आहे. चला तर मग चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.